शॉकिंग! रुग्णालयातील तरुणीला नशेखोर तरुणाकडून बेदम मारहाण, शिवीगाळ करत विनयभंग. रुग्णालयात मराठी तरुणीला बेदम मारहाण, सीसीटीव्हीत घटना कैद. कल्याणमधील नांदिवली परिसरात धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून एका खाजगी रुग्णालयामधील रिसेप्शनिस्ट तरुणीला बेदम मारहाण करण्यात आली आहे. या घटनेचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत असून गोपाल झा असं मारहाण करणाऱ्या परप्रांतीय तरुणाचे नाव आहे. डॉक्टरकडे एम आर बसले आहेत, तुम्ही जरा थांबा इतकंच ही तरुणी बोलली होती. त्यावरून तरुणीला मारहाण करण्यात आल्याचं पीडितेनं म्हटलं आहे. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद आहे. त्या आधारे मानपाडा पोलीस आरोपीच्या शोधात आहेत. मात्र या धक्कादायक प्रकाराने पीडित मुलीच्या मनात भीती बसली आहे. कल्याण पूर्वमधील पिसवाली गाव येथील रहिवाशी असलेल्या सोनाली प्रदीप कळासारे हिच्यासोबत हा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर सोशल मीडियातून व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामुळे आरोपी विरुद्ध तीव्र संताप व्यक्त होत आहे. सोनाली ही कल्याण पूर्वमधील श्री बाल चिकित्सालय नांदिवली गाव येथे रिसेप्शनिस्ट म्हणून कार्यरत आहे. आपल्या कर्तव्यानुसार ती काम करत होती. डॉक्टरांच्या आदेशानुसार आतमध्ये म्हणजेच डॉक्टरांच्या केबिनमध्ये एम आर बसले असताना कोणालाही आतमध्ये पाठवू नये अशी सूचना आहेत. डॉक्टरांच्या याच नियमाचं पालन करत असताना एक नशेखोर तरुण कोणालाही न जुमानता सरळ डॉक्टरांच्या केबिनमध्ये घुसला. त्यावेळी त्याला थांबा, आत जाऊ नका असं म्हटल्यामुळे त्याने मला सरळ पळत येऊन तोंडावर लाथ मारून खाली पाडलं. तसेच माझे कपडे फाडून मला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचं फिर्यादी तरुणीने म्हटलं आहे. घडलेला प्रकार सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास घडला आहे. त्यानंतर फिर्यादी तरुणीने काल मानपाडा पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार नोंदवली आहे. दरम्यान पोलिसात तक्रार नोंदवल्यानंतर देखील तो नशेखोर तरुण अजूनही माझ्या राहत्या घराच्या अवतीभोवती दिसून येत आहे, असे सोनाली कळासरे हिने सांगितले आहे. पीडितेला न्याय द्यावा अशी मागणी सहकारी व पीडितेच्या नातेवाईकांनी केली आहे.
अ, मानपाडा पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल केलेला होता त्या अनुषंगाने अ, जो त्यातल्या भावाला आपण यापूर्वीच ताब्यात घेतलेलं होतं. आता त्यातला मुख्य जो आरोपी आहे गोकुळ फु- फुलेश्वर झा याला सतर्क जे नागरिक आहे त्या भागातील त्यांच्या मदतीने अ, त्याला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे. आता सदरच्या आरोपीला आपण अटक करून त्यानंतर पुन्हा त्याला कोर्टामध्ये हजर करू आणि सदरचा गुन्हा करण्यामागे त्याचा उद्देश कशा प्रकारचा होता काय याचा आता तपास आम्ही करून त्याला उद्या कोर्टामध्ये आम्ही हजर करणार आहोत.
सर, किती आरोपी आता तुम्ही ताब्यामध्ये घेतलेले आहेत?
सध्या आमच्या ताब्यामध्ये मुख्य आरोपी जो आहे तो गोकुळ अ, फुलेश्वर झा, त्याचा भाऊ रणजित झा आणि इतरही दोन अ, आमच्या ताब्यामध्ये आहेत. आता त्या अनुषंगाने प्रत्येकाचा त्यामध्ये रोल काय कशा प्रकारे होता, जे आपल्याला प्राप्त व्हिडिओ आहे, व्हिडिओ फुटेज, या व्हिडिओ फुटेजच्या माध माध्यमातून आणि इतरही आपल्याकडं जो पुरावा आहे त्या माध्यमातून प्रत्येकाचा आरोपीचा रोल काय होता त्याप्रमाणे आपण त्यांना कोर्टामध्ये हजर करू आणि पुढील अ, पोलीस कस्टडी घेऊन त्यामध्ये पुढील तपास करणार आहोत.
सर, यामध्ये किती आरोपी असण्याची शक्यता आहे? किती जणांना तपासलंय आतापर्यंत आपण?
अ, आतापर्यंत लाऊड आत आतापर्यंत दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. परत त्याच्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या महिलासुद्धा आमच्या ताब्यामध्ये आहेत, त्यांच्यासुद्धा आमचं चौकशी सुरू आहे. ते व्हिडिओच्या अनुषंगाने अजूनही काही आपल्याकडे व्हिडिओज, तिथले फुटेज आपण पूर्ण हॉस्पिटलमधून ताब्यात घेतलेलं आहे क्लिनिकमधून, जेणेकरून इतरही त्यांच्या ज्या महिला त्या ठिकाणी दिसत आहेत त्यांचा त्या ठिकाणी काय रोल मारहाणीमध्ये आहे का, अशा प्रकारचाही तपास आमच्या टीमकडून सुरू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Kalyan, Mumbai.